नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. आज आपण पाहताय अनालायझरच्या ऐवजी आपण पाहताय शहनशाह असं म्हटलं तर वावगं ठरू नये. ते अमिताभ बच्चन येतो ना, तो असा रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहनशाह, आणि तो सांगत असतो की मी कसा शहनशाह, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं कसं सांगत असतो. आणि ते शहनशाहाचं राज्य, शहनशाहाची पद्धत ही सगळी चालत असते. मला हा डायलॉग यासाठी आठवला की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या अशा अनेक भुंकणाऱ्या श्वानांना हीच गोष्ट सांगतायत की रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है देवेंद्र फडणवीस. लक्षात ठेवा, तो देवेंद्र फडणवीस आहेत, ते कुणाच्या अशी सहजासहजी हाताला लागणाऱ्यापैकी नाही आहेत. एक निमित्त करायचं आणि बुभुत्कार करत राहायचा. मी तुम्हाला म्हटलं ना की एक पत्रकार नसलेला पत्रकार संघटनेचा नेता आहे, पत्रकारच नाही तो, पण ते पत्रकारांच्या संघटनेचे नेता आहेत. त्या नेत्याने आपल्या फेसबुकी च्यामध्ये एक मत मांडलंय. ते म्हणाले की एकट्या महाराष्ट्रात जर पाच हजार पंचवीस पाकिस्तानी लोक असतील तर ते अख्ख्या देशात किती असतील, या घुसखोरीला जबाबदार कोण आहे आणि कसं आहे, काय काय करायचं आहे, हे सगळं ते भल्या आकडेवारी देऊन सांगत होते. आणि ही घुसखोरी कशी फडणवीसांच्यामुळेच झाली आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत होते. तर आणखी एक त्यांनी केलंय की एकशे सात जण बेपत्ता आहेत, सापडले नाही आहेत, त्यांचं काय? मग एक असेच भगव्या कपड्यातले साधू, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणविणारे, पुन्हा ते माझ्यावर चिडतात, ते म्हणतात की माझ्या कपड्यावर जातो, मला कपड्यावर बोलतो. आमच्या दोघांचं ठरलंय आता, त्यांनी व्यक्तिद्वेष चालू ठेवावा, मी व्यक्तिप्रेम चालू ठेवावं. मी निष्ठा म्हणत नाही, व्यक्तिप्रेम चालू ठेवावं. मी काय लपवून ठेवत नाही. जे माणूस चांगला करतो ते करतो, जे चांगलं करत नाही ते करत नाही. माझं स्पष्ट मत आहे. देवेंद्र फडणवीसांच्या वरती मुख्यमंत्री म्हणून असलेला नेता म्हणून माझं प्रेम आहे हे मी जगजाहीर सांगितलेलं आहे. आणि त्यासोबत ते कर त्यांच्यामुळे होत असलेल्या किंवा त्यांच्या पक्षात होत असलेल्या चुकांवरती सुद्धा मी बोलत असतो. अर्थात त्या साधूंनीही देवेंद्र फडणवीसांना काय काय ठरवत बोलायचं ठरवलंय. दोन्ही स्क्रीनशॉट तुम्हाला मी दाखवतो, बघितलेत? हा. आता या स्क्रीनशॉट नंतर मला प्रश्न पडला की देवेंद्र फडणवीस काय बोलत असतील. पहिल्यांदा बोलूया एकशे सात या विषयावर. हा, एकशे सात लोक गायब आहेत, बातमी आली कुठून?
म्हणजे एकशे सात हा आकडा आला कसा? कोणीतरी सांगायला हवा ना. एकशे सात म्हणजे महाराष्ट्राच्या पोलीस दलाच्या महासंचालकांनी हा आकडा सांगितला, भिन्न भिन्न जिल्हाधिकाऱ्यांनी हा आकडा काढला किंवा एस पींनी हा आकडा काढला, आयुक्तांनी हा आकडा काढला आणि महाराष्ट्राच्या सगळ्या आयुक्तालयातल्या पोलीस अधीक्षक कार्यालयातल्या आकडेवारीला एकत्र करून, एका दिवसात आलेल्या आकडेवारीला एकत्र करून सापडलेच नाहीत या निष्कर्षावर पोलीस आले. सापडले नाहीत हे म्हणायला किमान चोवीस तास तर जावे लागतील ना. किमान चोवीस तास गेला तो माणूस आहे का बघितलं आणि मग सापडला नाही सापडला असा विचार करावा लागेल. म्हणजे परवा चर्चा सुरू झाली, लगेच आकडा झाला, गेला, लोक सापडली नाहीत, ती हरवली, गायब झाली आणि ती गायब झाल्याचा ठपका राज्य सरकारवर ठेवला. मग हे काय, हे पत्रकार नसलेल्या संघटनांचे पत्रकार नेते सुरू केले बोलायला, काही वाटेल ते बोलायला सुरू केलं त्याने. मग कुणाच्या आशीर्वादाने आले, काय केलं, मग फडणवीस कसे नालायक गृहमंत्री आहेत वगैरे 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 सगळं बोलायला सुरुवात केली. एवढे सगळे झाल्यावर हा अचानक शहनशाह पुढे आला आणि सांगितलं, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है देवेंद्र फडणवीस. आणि मीडियाच्या समोर ह्या असल्या बातम्या पसरवू नका हे सांगून फडणवीसांनी स्पष्ट काय केलं ते ऐका.
असं आहे, मी आपल्याला गृहमंत्री म्हणून सांगतो आहे, कृपया याच्यावर उलट्या सीध्या बातम्या करू नका. कोणी एकशे सात नागरिक हरवले आहेत, एकही हरवलेला नाही. जेवढे पाकिस्तानी नागरिक आहेत ते सगळे सापडलेले आहेत, सगळे बाहेर चाललेले आहेत, सगळ्यांची घालवायची व्यवस्था केलेली आहे. एकही पाकिस्तानी नागरिक या ठिकाणी राहणार नाही. माझा अंदाज आहे आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पूर्ण होऊन जाईल.
ऐकलं? ह्या बातम्या टाकू नका, कोणी गायब नाही आहे, कोणीही गायब नाही आहे, प्रत्येकाचा शोध सुरू आहे आणि प्रत्येक महाराष्ट्रातला पाकिस्तानी निघून जाईल, त्याला पाठवून देण्याची, ढकलून देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे, हे महाराष्ट्राचा गृहमंत्री मुख्यमंत्री तुम्हाला सांगतोय. आता ऑथेंटिक इन्फॉर्मेशनवर विश्वास ठेवून मीडियानी बोंबलायचं की उगाच कुठून तरी आणलेल्या आकड्यावरून बोंबलायचं हा प्रश्न आहे. कुठून आणला हा एकशे सातचा आकडा? आकडा सुद्धा फार मस्त काढतात ना, शंभर म्हणायचं नाही, एकशे सात खरा वाटला पाहिजे ना, काहीतरी खरं वाटलं पाहिजे, यासाठी एकशे सातचा आकडा आणायचा. मुळात असा कोणीही गायब नाही, प्रत्येक पाकिस्तानी शोधणं आणि त्याला हकालणं चाललंय. उलट हीच मीडिया लेकरं कसे राहतील, बाई कशी राहील, लेकरं पाकिस्तानी, बाई हिंदुस्थानी, बाई पाकिस्तानी, लेकरं हिंदुस्थानी, असले छाती पिटण्याचे धंदे सुरू आहेत.
हे धंदे बंद करा. कोणीही गायब नाही आहे, एकेकाला शोधून पाठवलं जाईल. उगाच त्या फडणवीसाला बदनाम करायचं आहे म्हणून काहीतरी अफवा पसरवू नका. आता पुढचा मुद्दा, महाराष्ट्रात म्हणे जास्त असेल आकडा, पाच हजार पंचवीस आहेत यांच्या म्हणण्यानुसार, अजून सरकारी आकडा तर यायचा राहिलाय यायचा राहिलाय. पाच हजार पंचवीस पाकिस्तानी आहेत महाराष्ट्रात. देशात किती असतील? चला देशात काय प्रत्येक प्रांतात एक म्हणलं तरी पंचवीस पाच सव्वाशे असं गृहीत धरू, एक लाख पंचवीस हजार का बारा लाख पंचवीस हजार काय जे आकडा असेल ते असेल, एवढे लोक आहेत असं गृहीत धरू. यापैकी पर्यटक व्हिसावर तात्पुरते आलेले लोक किती आहेत? हार्डली पाचशे सहाशे. चार हजारच्या वर चे लोक हे दीर्घकालीन व्हिसा घेऊन आलेले आहेत. लग्न केलंय, लेकरं पैदा केलेत, तिकडचा कोणतरी आलाय पाकिस्तानी मामू, इकडची पोरगी आवडली आहे, लग्न केलंय, पासपोर्ट घेऊन येतो, व्हिसा घेऊन येतो, चार दिवस राहतो, दोन चार लेकरं पैदा करतो, पुन्हा परत निघून जातो. हे हे घडलंय. आणि जाणारी बहुतेक माणसं बघा ही वृद्धावस्थेतली तुम्हाला सापडतील. कोणाच्या काळात आली तो? एकदा हा सरकारी आकडा बाहेर आला ना, पटापटा तोंडावर पडतील, पटापटा तोंडावर पडतील. त्यांना येऊ दे, त्यांना राहू दे, हा नियम कोण केला होता? कोण केला होता? आणि जेव्हा यातली वस्तुस्थिती बाहेर पडायला लागेल ना, त्या दिवशी या सगळ्यांची तोंड आपोआप बंद होतील. आणि कदाचित असेच बोलत राहाल तर फडणवीस प्रत्येकाचे आकडे बाहेर काढून सांगतील आणि ज्या दिवशी सांगतील त्या दिवशी तोंड बंद होईल, लक्षात ठेवा. कारण तो शहनशाह है, रिश्ते में तो वो आपका बाप लगता है. नमस्कार.